आपण पाहताय महाराष्ट्रातील मुंबई गोवा महामार्ग सासष्ट वरील वाहतूक कोलाड येथील भिरा फाट्यावरून वळवण्यात आली हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट दर्शवण्यात आला आहे त्यानुसार पावसाचा जोर कायम आहे त्यामुळे माणगाव येथील कलमजे येथील पुलावरून पाणी असत आहे आणि पुलाला काही थोडेसे तडे गेल्यामुळे वाहतूक कोलाड येथील भिरा फाट्यावरून वळवण्यात आली आहे सुतारवाडी चौठ्या मार्गे निजामपूर मार्गे माणगाव अशी वाहतूक वळवण्यात आली आहे स्वराज लाईव्ह साठी प्रतिनिधी अजय परदेशी नोहा रायगड हवामान खात्याकडनं रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे त्यामुळे कुंडलिका नदी व कलमजे नदी ही दुजडी भरून वाहत आहे त्यामुळे कलम माणगाव येथील कलमजे नदीवरील जो ब्रिज आहे तो पूर्णतः त्याच्यावरून पाणी वाहत आहे त्यामुळे मुंबई बाजूकडून गोवा बाजूकडे जाणारी वाहतूक आहे ती कोलाडच्या पुढे हेऱ्या वाट्यावरून निजामपूर मार्गे माणगाव आणि गोवा बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणारी वाहतूक आहे ती माणगाव निजामपूर धुळे कोलाड अशी वळविण्यात आली आहे पाहू शकता दृश्य पाहू शकता तिथे जायले केले आहे आणि वाहतूक सुद्धा झालेली आहे त्यामुळे जी वाहतूक आहे ती जो दोन तास लागत आहे त्या वाहनांना आता चार ते पाच तास लागण्याची शक्यता आहे धन्यवाद जयशंभूराचे कोकणामध्ये आणि सर्वत्र पडणाऱ्या या पावसामुळे आज या ठिकाणी मुला ढियापाट्या या ठिकाणी फोरून ट्रॅफिक विरामार्गे मानगाव अशी वळवण्यात आले कारण मानगाव येथील कलमजीचा ब्रिज जो आहे तो अत्यंत कमतो झालेला आहे आणि त्यावरून पाणीसुद्धा जात आहे जीवितला धोकाही निर्माण होत आहे तसं शासनाने या राष्ट्रीय महामार्गाचा विचार चांगल्यात लवकर प्रमाणे करावा जेणेकरून आज जर कोलाची परिस्थिती बघितली जवळजवळ खांबपासून रस्त्यावरती चार फूट पाणी आला होता आणि हा पाणी जर सारखासारखा येत बसला तर, तर करून माणसाच्याही जीवतेला धोका आहे आणि अशा प्रकारच्या धोका सावध राहण्यासाठी शासनाने लवकरात लवकर विचार करून या रोडचं काम पूर्ण करण्याचं काम करावं अशी मी शासनाला विनंती करतोय जय जिजाऊ जय शिवराय जय शंभुराजे कळमजे पुला जो आहे त्या कळमजे पुलावरील मुसळधार पावसामुळे डोक्याची पातळी ओलांडलेली असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिनांक अठरा व एकोणीस या दरम्यान या पुलावरून अवजड वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे त्या आदेशाचे पालन करण्याकरता आम्ही या ठिकाणी भिरा फाटा या ठिकाणी उपस्थित आहोत आमचं संपूर्ण रायगड पोलीस दलातील रोहा डिव्हिजन आणि मानगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत कळमजे पुलाच्या अलीकडं या ठिकाणी येणारी जी अवजड वाहतूक आहे ही आम्ही भिरा फाट्यावरून डायवर्ट करून ती जामगाव व निजामपुरा मार्गे इंदापूर मानगाव या ठिकाणी पाठवलेली आहे सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे थोड्या वेळापूर्वीच आम्हाला या लाईट लाईट आहे आहे गाड्या जाण्यासाठी आम्हाला सांगितलेल्या आहेत व्यवस्था करीत आहोत सध्या परिस्थिती शांत आहे पाऊस थोडा थांबलेला आहे ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका धन्यवाद